नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी डॉक्टर Devashri Mahajan पुन्हा एकदा तुमचं माऊली करिअर काउन्सिलिंगतर्फे आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आता इथं आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण ओव्हरऑल काय बघणार आहे, तर त्याआधी मी तुम्हाला ही माहिती देते. पण आधी शेड्यूल बघूया की काय आपलं शेड्यूल आलेलं आहे, आपली जॉईनिंगची डेट काय, आपली choice filling ची डेट काय. आपल्याला माहिती आहे की आपली choice filling ची ते आजपासून चालू होणार आहे. त्यात जर तुम्हाला आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल, जर तुम्ही आतापर्यंत कुठे घेतली नसेल किंवा घेतली असेल पण तुम्ही सॅटिस्फाईड नसाल तर तुम्ही आमच्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. फक्त आजमध्ये कॉन्टॅक्ट करा. आमचे जे टीम मेंबर्स आहेत ते तुम्हाला फीस सांगतील, जी काही फीज असेल ती तुम्ही लवकरात लवकर पे करा. मग आम्ही तुमचे जे प्रोसेस आहे ती लवकरात लवकर आमच्या साईडने स्टार्ट करून देऊ. आता आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे, आपल्याकडे फक्त एक आता शेवटचा राऊंड म्हणजे राऊंड थ्री उरलेला आहे. तर आजपासून जे आपलं choice filling आहे ते स्टार्ट होऊन गेलेलं आहे आणि राऊंड थ्रीसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय तर choice filling आहे. जर तुम्ही choice filling नीट केली नाही तर एकतर तुम्ही पूर्ण राऊंडच्या बाहेर पडणार आणि तुमचं एक वर्ष वाया जाणार, म्हणजे तुम्ही ग्रुप एसाठी एलिजिबल राहणार नाही या वर्षासाठी. म्हणजे एक वर्ष वाया जाऊन आता तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी जे ते ग्रुप एसाठी choice filling जी ते करता येईल. म्हणून राऊंड थ्री आपल्याला सर्वात महत्त्वाचा राऊंड राहतो आणि याच्यात तुम्हाला खूप सारे रूल्स आणि इन्स्ट्रक्शन्स जे ते फॉलो करावं लागतात आणि जर तुम्हाला ते माहीत नसेल तर तुमच्यासाठी ते महागात पण पडू शकतं. जर तुम्हाला चॉईस घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. बाकी आपले जे रूल्स आहे किंवा जे इन्स्ट्रक्शन्स आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे एक्सप्लेन करणारच आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण बघूया की काय काय इन्स्ट्रक्शन्स आपल्याला दिले गेलेले आहे C E T sale through. सर्वात आधी आपण शेड्यूल बघूया. जर आपलं जे पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स होतं ते दहाला येणार होतं, ज्याच्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे आणि आपण हे पण डिस्कस केले की राऊंड थ्रीचा आपल्याला काय चेंज दिसेल, त्यातलं ॲनालिसिस राऊंड टू आणि राऊंड थ्रीचा आपल्याला काय दिसतंय, सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला काय बदल दिसतोय, एक नवीन कॉलेज आलं आहे ते कोणतंही प्रायव्हेट कॉलेज, आपल्याला गव्हर्नमेंट नवीन कॉलेज आलं आहे की नाही, ते सर्व आपण आधीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं आहे. जर तुम्हाला कोणतीच गोष्ट माहीत नसेल सीट मॅट्रिक्सबद्दल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये आपल्याला काय फरक दिसणार आहे, राऊंड थ्रीमध्ये आपला जो कट ऑफ आहे तो जास्त डिफरन्स आपल्याला दिसणार नाही, जास्त वास्ट डिफरन्स आपल्याला तिथं भेटणार नाही, आपला जो कट ऑफ आहे तो थोडा कमीच दिसेल. म्हणून जर तुम्हाला पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. आता online filling of preference form for C A P round three, आपलं जे online filling of preference form आहे ते आजपासून म्हणजे अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत रात्री इलेवन फिफ्टी नाईन पी एमपर्यंत सर्व्हर टाईम जो आहे तो आपल्याला दिला गेलेला आहे. तर तुम्ही ह्या वेळेमध्ये तुमची choice filling जी ती करू शकतात. फक्त तुम्ही तेरा तारखेपर्यंत तुमची choice filling जी ती पूर्णपणे करून टाका. लॉक करायचं विसरू नका. जर तुम्ही लॉक करणार नाही तर तुमचे चॉईसेस जे ते नल राहिले जातील, म्हणजे तुम्ही तुमचे चॉईसेस जे ते ग्राह्य धरले जाणार नाही. आपल्याला राऊंड थ्रीचं सिलेक्शन लिस्ट कधी येणार आहे तर ते आपल्याला सतरा तारखेला येणार आहे. आणि joining and filling of status retention form म्हणजे आपल्याला जॉईनिंग कधी करायचं आहे तर आपल्याला अठरा तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला वेळ दिला गेलेला आहे की तुम्ही या वेळेमध्ये तुमचं जे जॉईनिंग आहे किंवा filling of status retention form म्हणजे ॲडमिशन करणं आहे ते तुम्ही प्रक्रिया जी ती पूर्ण करू शकतात. एक्सक्लुडिंग तुम्ही इथे बघू शकतात की आपल्याला काही डेट्स जे ते वगळण्यात आलेले आहे, म्हणजे काही डेट्स जे ते आपल्याला एक्सक्लूड केलेले आहे. तर ते डेट्स कोणते, तर एकतर एकवीस तारीख आहे, दुसरी म्हणजे बावीस तारीख आणि दुस तिसरी म्हणजे तेवीस तारीख. तीन तारीख आपल्याला दिलेले आहे. ही दिवाळीची तारीख आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस तीन दिवस तुम्ही कॉलेजला जाऊ शकत नाही किंवा कॉलेजला ॲडमिशन घ्यायला तुम्ही तिथं प्रक्रिया करायला पोहोचू शकत नाही, कारण आपल्याला तीन दिवस जे ते एक्सक्लूड केले गेलेले आहे. बाकी तुम्ही कोणत्या पण दिवशी अठरा ते सव्वीस तारखेपर्यंत कोणत्या पण दिवशी जाऊन तुम्ही तुमची प्रक्रिया जी ती पूर्णपणे पार पाडू शकतात. इथं काय दिले गेलेलं आहे की seats may increase due to cancellation of all India quota allotted candidates for round three. Hence candidates are advised to take note of the same and exercise their choice filling carefully during the given period. आता यांनी काय म्हटलं की राऊंड थ्रीमध्ये तुम्ही नीट choice filling केली पाहिजे. जर तुमच्या कॅटेगरीच्या समोर झिरो पण टाकलं असेल, म्हणजे समजा तुम्ही एस सी किंवा एस टी कॅटेगरीचे आणि तिच्यात तुम्हाला एस टी किंवा एस सी कॅटेगरीचं एक पण सीट जे ते पर्टिक्युलर कॉलेजला भेटत नाही आहे, तिथं तुम्हाला झिरो सीट्स दिसत आहे किंवा एक पण अवेलेबल सीट नाही आहे, तरी तुम्ही ते कॉलेजेस भरा. का भरा? कारण जर ऑल इंडिया कोटामध्ये आपल्याला हे काय सांगतंय सी ई टी सेल की जर इन केस आपल्याला ऑल इंडिया कोटामध्ये जे स्टुडंट्स आहे राऊंड थ्रीमध्ये ज्यांनी जर सीट कॅन्सल केलं किंवा त्यांनी सीट घेतलंच नाही किंवा फ्री एक्झिट केलं किंवा ते सीट सोडलं, तर ते सीट वॅकंट राहील आणि ते सीट जे ते आपल्याला कन्वर्ट केलं जाईल स्टेट काउन्सिलिंगमध्ये, मग तुम्हाला ते सीट भेटू शकतं. म्हणून तुम्ही तुमच्या नावासमोर वॅकंट आहे का नाही सीट, तुमच्या कॅटेगरीसमोर वॅकंट आहे का नाही ते बघू नका. तुम्ही फक्त स्टेट काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते सर्वे टाकून द्या आणि मग तुम्हाला जर ते लागलं, जर ऑल इंडिया कोटामध्ये ते वॅकंट राहिलं तर ते तुम्हाला इथं शिफ्ट केलं जाईल, ते तुम्हाला इथं दिलं जाईल आणि ते सीट तुम्हाला भेटू शकतं also after having zero vacancy. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. नंतर आपल्याला काय म्हटलं की the remaining instruction will be remain same as given in notice number eighteen. जी बाकीची इन्स्ट्रक्शन आहे ती नोटीस नंबर एटीनमध्ये आपल्याला दिली गेलेली होती, ते पण आपण बघून घेऊया की काय इन्स्ट्रक्शन दिली गेलेली आहे. तर बाकीचे इन्स्ट्रक्शन सेम राहतील. There will be no activity from twenty one to twenty three on account of Diwali festival. आपल्याला twenty one to twenty three म्हणजे एकवीस तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत तेवीस दहा दोन हजार पंचवीस दिवाळी फेस्टिवलमुळे आपल्याला कोणताच चेंजेस किंवा कोणतीच ॲक्टिव्हिटी जी आहे ती सी ई टी सेलला दिसणार नाही आहे, कारण आपल्याला ऑफिशियली सुट्ट्या दिल्या गेलेल्या आहे. All the candidate should visit C E T cell website official. आता आपण इन्स्ट्रक्शन्स बघूया. तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला जे काही बाकीचे इन्स्ट्रक्शन जर बघायचे असेल तर तुम्हाला सी ई टी सेलची वेबसाईट जी आहे ती ऑफिशियल वेबसाईटच बघायची आहे, दुसरी कोणती वेबसाईट बघू नका, कारण त्याच्यात खूप सारे जे फेक इन्स्ट्रक्शन्स राहतात किंवा फेक जे काउन्सिलिंग प्रोसेस राहतात ते दिले गेलेले राहते. तर म्हणून ऑफिशियलच वेबसाईट बघा, दुसरं कोणत्या वेबसाईटला फॉलो करू नका किंवा ट्रस्ट करू नका. आता इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स आपल्याला काय काय दिले गेलेले आहे, तर आपण राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्रीची प्रक्रिया अलॉटमेंट झाली तर काय, not allotment नाही झाली तर काय, हे सर्व डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इन्स्ट्रक्शन्समध्ये आपल्याला काय काय दिलं गेलं आहे, तर हे आपल्याला दिलं गेलं की रजिस्ट्रेशनच्या आधी तुम्ही काय केलं पाहिजे, तर हे आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं नाही आहे. आपण इथून बघूया. The choices filled by candidates for CAP round two will be treated as null and void. All candidates participating in CAP round three must fill fresh choices. जे विद्यार्थी किंवा जे choice filling करत असणार तर राऊंड टूचे चॉईसेस होते ते इथं नल किंवा वॉइड पकडले गेलेले आहे. तुम्हाला कॅप राऊंड थ्रीमध्ये फ्रेश choice filling करावं लागणार आहे. तुम्ही कॅप राऊंड टूवर डिपेंड राहू नका की आपले जे चॉईसेस आहे तेच कॅरी फॉरवर्ड होतील आणि आपल्याला नवीन choice filling करावं लागणार नाही, असं नाही आहे. तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये नवीन choice filling करावं लागेल, नवीन लॉक करावं लागेल प्रेफरन्सेस, आणि तुम्ही जेवढे राऊंड टूमध्ये टाकले होते त्याचा एकदा विचार करा की आपल्याला खरंच टाकायचे आहे का, कारण राऊंड थ्रीमध्ये जर तुमचा नंबर लागतो तर तुम्हाला ते कॉलेजेस घ्यावे मॅन्डेटरी आहे, तुम्हाला ते घ्यावेच लागणार आहे. जर तुम्ही नाही घेतलं तर तुम्हाला परत रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिली गेलेली नाही आहे, जसं आपल्याला राऊंड टू नंतर दिली गेलेली होती. तर राऊंड थ्रीमध्ये तुम्ही रजि नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल, पण आता आपल्याला पुढे कोणतीच नवीन संधी दिली गेलेली नाही आहे. तुम्ही डायरेक्ट राऊंडच्या बाहेर पडणार आहात. म्हणून जे काही करायचं आहे ते नीट विचारपूर्वक करा. Candidates must complete registration, upload all the requested original scan documents within the stipulated schedule. तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे ते विदिन टाईम पिरियड तुम्हाला अपलोड करायचे आहे. Candidate allotted in seat All India quota round three must not be considered will not be considered for C A P round three and subsequent round for state state counselling. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा राऊंड थ्रीमध्ये सीट भेटली असेल किंवा त्यांनी ती सीट घेतली असेल, तर त्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्रीसाठी कोणतंच अलॉटमेंट किंवा ते एलिजिबल नाही आहे. कॅप राऊंड थ्रीसाठी त्यांना अलॉटमेंट पण होणार नाही आणि ते तिथं पार्टिसिपेट पण करू नाही शकत स्टेट काउन्सिलिंगमध्ये, म्हणजे सी ई टी सेलला. It's mandatory to join the allotted seat of C A P round three. Candidates are allotted the allotted a seat in C A P round three will not be considered for subsequent rounds irrespective of whether they join or do not join to the allotted seat. आता हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला कॅप राऊंड थ्रीमध्ये जिथे पण, म्हणजे M C C, double A, triple C, तुम्ही सर्वीकडे जर बघणार तर कॅप राऊंड थ्रीमध्ये आपल्याला सीट घेणं गरजेचं आहे. तुम्हाला ते सीट घ्यावंच लागणार आहे. जर तुम्ही सीट घेतलं किंवा नाही पण घेतलं तरी तुम्ही जे बाकीचे राऊंड्स आहे तिच्यात तुम्ही एलिजिबल राहणार नाही किंवा बाकीचे राऊंड्स तुम्ही खेळू शकत नाही. म्हणून तुम्हाला चांगलं राहील की तुम्ही ते सीट घेऊनच टाका एक वर्ष वाया घालण्यापेक्षा. Irrespective of whether they join or do not join the allotted seat, तुम्ही कन्सिडर होणार नाही पुढच्या राऊंडसाठी. तुम्हाला कॅप राऊंड थ्रीचं सीट जे आहे ते घ्यावंच लागणार आहे. बाकीचे जे इन्स्ट्रक्शन्स ते आपल्याला पी डब्ल्यू डीसाठी दिले गेलेले आहे, तर बाकीचे तुम्ही इथं वाचू शकतात की पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट्सला जे त्यांचं सेंटरला जाऊन त्यांचं सर्टिफिकेट जे ते घ्यायचं आणि त्यांचं सर्टिफिकेट जर तुम्हाला कॉलेज अलॉट झाले तर ते घेऊन जायचं आहे. हे सर्व इन्स्ट्रक्शन्स इथं दिले गेलेले आहे, तर ते पण तुम्ही चेक करू शकतात. नंतर आपण डिस्कस करूया की जर तुम्हाला ॲडमिशन जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं आहे किंवा नाही पण झालं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व आपण आता डिस्कस करूया. कारण आपण या व्हिडिओमध्ये ओव्हरऑल काय काय इन्स्ट्रक्शन्स आहे, कशी प्रोसेस आहे ते सर्व डिस्कस करणार आहोत, म्हणून हे सांगणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. जर इन केस तुम्हाला अलॉट झाले कॉलेज, तर एकतर तुम्हाला राऊंड वनमध्ये अलॉट झालं असेल किंवा राऊंड टूमध्ये अलॉट झालं असेल, तर जर अलॉट झालं असेल तर राऊंड वन किंवा राऊंड टूमध्ये जर तुम्ही फायनल ॲडमिशन केली असेल तर तुम्ही राऊंड थ्रीसाठी एलिजिबल नाहीच आहे, तुम्ही choice filling करूच शकत नाही. पण जर तुम्ही अपग्रेड केलं असेल, अलॉट होऊन जर तुम्ही अपग्रेड केलं असेल तर तुम्हाला आता राऊंड थ्रीमध्ये नवीनपासून जी choice filling आहे ती करावं लागेल. जर तुम्ही तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये कॉलेज भेटतं आहे तर तुम्हाला फायनल ॲडमिशन तिथं घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे तर तुम्ही एलिजिबल नाही आहे, फायनल तुमची ॲडमिशन जी आहे ती झालेली आहे. जर तुम्ही होल्ड केलं असेल कॉलेज राऊंड वन किंवा राऊंड टूमध्ये तर तुम्ही एलिजिबल आहात. जर तुम्ही अपग्रेड केलं असेल तर तुम्ही एलिजिबल आहात. पण जर अपग्रेड करून तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये जर चांगलं कॉलेज भेटतं आहे किंवा बेटर कॉलेज भेटतं आहे तर तुम्ही ते कॉलेज घ्या. राऊंड थ्रीमधलं तुम्हाला ते नवीन कॉलेज, चांगलं कॉलेज भेटलेलं गरजेचं आहे ते घेणं. पण जर तुम्हाला नाही भेटत आहे चांगलं कॉलेज, जर तुम्हाला राऊंड वन किंवा राऊंड टूमधलंच जे सीट आहे ते रिटेन होऊन भेटतं आहे किंवा तेच सीट तुम्हाला पहिलंवालं भेटतं आहे, तर तुम्हा तुम्हाला आता राऊंड थ्रीमध्ये ते रिटेन झालेलं सीट तुम्हाला घेणं ते पण गरजेचंच आहे. तुम्ही त्याला डिनाय करू शकत नाही. जर तुम्हाला राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये तुम्ही कोणतं तरी सीट अपग्रेड केलं आहे आणि जर तुम्हाला तेच सीट परत भेटलेलं आहे राऊंड थ्रीमध्ये, तर तुम्हाला ते घेणं गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता नंतर काय, जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं नाही तर काय? जर तुम्हाला कॉलेज अलॉटच झालं नाही राऊंड थ्रीमध्ये तर तुम्हाला परत राऊंड फोरमध्ये प्रोसीड करायचं आहे. बाकी तुम्हाला नवीन जे ते काहीच करायचं नाही आहे. तुम्हाला राऊंड फोरमध्ये प्रोसीड करायचं, परत choice filling करायची, वाट बघायची. राऊंड फोर म्हणजे कोणता, तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड आपण त्याला म्हणत असतो, तो वाला राऊंडमध्ये तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. नंतर अजून काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर एकतर choice filling तुम्हाला परत करायची आहे. choice filling तीच करा जे कॉलेजेस तुम्हाला शंभर टक्के घ्यायचे आहे. त्यात आपल्याला एक नवीन प्रायव्हेट कॉलेज ॲड झाले, ते बघून घ्या की कोणतं कॉलेज ॲड झालं आहे, त्याचे कॉलेज अकॉर्डिंग तुम्ही टाका. वेदांत पालघरला आपल्याला रिझर्वेशन अकॉर्डिंग स्कॉलरशिप भेटत नसते, म्हणून त्या कॉलेजबद्दल एकदा विचार करा. राऊंड थ्रीमध्ये जर तुम्ही टाकताय तर तुम्हाला ते कॉलेज घ्यावंच लागेल, याची काळजी घ्या. जर तुम्हाला अजून काही पण शंका असली तर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. जर तुम्हाला आमची काउन्सिलिंग घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, तिथे eight two seven five five one eight four eight zero. Counselling म्हणजे फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज टाका, नंतर आमचे टीम मेंबर्स तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील आणि लवकरात लवकर तुमची प्रोसेस जी आहे ती करून देतील. जर तुम्हा तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.